पाण्याखालून जाणारी मेट्रो असं म्हटलं तर आपल्या सगळ्यांनाच त्यातून प्रवास करण्याचा मोह आवरता येणार नाही. काही वर्षापूर्वी जर मी असं म्हटलं असतं की अशी एक पाण्याखालून जाणारी मेट्रो ट्रेन भारतात आहे तर कदाचित तुम्ही विश्वास ठेवला नसता. पण आता हे स्वप्न सत्यात उतरले. देशातील पहिल्या पाण्याखालून जाणाऱ्या मेट्रोची सोळा मार्चपासून सुरुवात झाली आहे. सहा मार्चला कोलकाता मेट्रोच्या एका मार्गावर ही मेट्रो सुरू करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सहा मार्चला पूर्व पश्चिम मेट्रो कॉरिडॉरच्या हावडा मैदान ते एस्प्लेनेड विभाग या दरम्यान पाण्याखालून जाणाऱ्या मेट्रोचे उद्घाटन केले होते. त्याची पहिली फेरी सोळा मार्चला सुरू झाली आहे. या मेट्रोच्या पहिल्या फेरीची सफर करण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. काही रिपोर्टनुसार या दिवशी पहाटेपासूनच प्रवाशांनी स्थानकांच्या तिकीट खिडकीसमोर रांग लावली होती, जी काही किमी लांबपर्यंत गेली होती. याच बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित कोलकाता मेट्रोच्या देशातील पहिल्या अंडर वॉटर मेट्रो म्हणजेच पाण्याखालून जाणाऱ्या मेट्रोबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. पाण्याखाली धावणारी देशातील पहिली मेट्रो ट्रेन हावडा मैदान ते एस्प्लेनेड मेट्रो स्टेशन दरम्यान धावते. ही मेट्रो शनिवारी कार्यान्वित करण्यात आली. या ट्रेनच्या पहिल्याच दिवशी सत्तर हजारहून अधिक लोकांनी मेट्रोने प्रवास केला. कोलकाता मेट्रो हुगळी नदीच्या बत्तीस मीटर खोल पाण्याखालून जाणार आहे. या प्रकल्पाने मेट्रोच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अभियांत्रिकी कौशल्याचे अनोखे उदाहरण जगासमोर ठेवले. ही पाण्याखालील मेट्रो सेवा कोलकाता मेट्रोच्या पूर्व पश्चिम कॉरिडॉरच्या हावडा मैदान ते एस्प्लेनेड विभागाचा एक भाग आहे, ज्या अंतर्गत हुगळी नदीखालील बोगद्यातून सोळा पूर्णांक सहा किलोमीटरचा प्रवास केला जाईल. या मेट्रो मार्गावर एकूण बारा स्थानके आहेत. त्यापैकी हावडा मैदान, हावडा स्टेशन आणि महाकरण ही तीन स्थानके अंडरग्राऊंड असतील. हा देशातील पहिला भूमिगत मेट्रो बोगदा आहे जो हुगळी नदीच्या दोन्ही बाजूला वसलेल्या दोन शहरांना जोडेल. यासाठी चार पूर्णांक आठ किलोमीटरचे दोन भुयारी बोगदे तयार करण्यात आले असून त्यापैकी पाचशे वीस मीटर पाण्याखाली आहे. पाण्याच्या पृष्ठभागावरच वायुवीजन आणि निर्वासन शाफ्ट देखील स्थापित करण्यात आलेत. भूमिगत बोगदा अंदाजे दहा पूर्णांक आठ किलोमीटर लांब आहे. या मार्गावर हुगळी नदीखाली पाचशे वीस मीटर लांबीचा मेट्रो बोगदा आहे. हे बोगदे नदीच्या पृष्ठभागापासून तेरा मीटर खाली आहेत. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार पाण्याखालील मेट्रोमध्ये लोकांना फाय जी इंटरनेट सुविधा मिळणार आहे. याबरोबरच या बोगद्यात पाण्याचा थेंबही जाऊ शकत नाही असेही सांगण्यात आले. हा मार्ग सुरू होण्यापूर्वी पुणे मेट्रोमधील शिवाजीनगर स्थानकाला देशातील सर्वात खोल मेट्रो स्थानक म्हटलं जात होतं, पण आता हावडा मेट्रो स्थानक हे देशातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन असणार आहे. त्याची सर्वात खोल डायफ्राम भिंत पंचावन्न मीटर खोलीवर आहे. याशिवाय या लाईनमध्ये देशातील सर्वात खोल वायुवीजन शाफ्ट देखील आहे. त्याची खोली चव्वेचाळीस मीटर आहे, जी पंधरा मजल्यांच्या इमारती इतकी आहे. पाण्याखालून जाणाऱ्या भागात या बोगद्यामध्ये निळ्या लाईट्स लावण्यात आल्या आहेत, ज्या मेट्रो पाण्यातून जात असल्याचे भासवतात. या संपूर्ण मार्गासाठी पंधरा हजार कोटींचा खर्च आला आहे.
ज्यापैकी पाण्याखालून जाणाऱ्या मार्गासाठी जवळपास साडेचार हजार कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. या मार्गावरील पाण्याखालील बोगद्यातील पाचशे वीस मीटरचे अंतर ही मेट्रो पंचेचाळीस सेकंदात पूर्ण करणार आहे. या बोगद्यातून जाताना ही मेट्रो अधिकतम ऐंशी किमी प्रति तास एवढा वेगाने धावू शकते. हा मार्ग कोलकाता मेट्रोच्या ग्रीन लाईनवर स्थित असणार आहे. हा बोगदा बनवण्याचे काम दोन हजार सतराला सुरू करण्यात आलं होतं, ज्यातून आता मेट्रोच्या फेऱ्या सुरू झाल्यात. या मार्गावर पहिल्या दोन किलोमीटरसाठी पाच रुपये आणि त्यानंतर त्या पटीत तिकीट असणार आहे. या मार्गावरील अधिकतम तिकीट मूल्य पन्नास रुपये आहे. या मेट्रोबद्दल काही खास गोष्टी जाणून घेऊया. या मेट्रोमध्ये ऑटोमॅटिक ट्रेन ऑपरेशन सिस्टीम आहे, म्हणजेच मोटरमनने बटन दाबताच ट्रेन आपोआप पुढच्या स्टेशनवर जाईल. पाण्याखालील मेट्रो गंगेची उपनदी हुगळीच्या पायथ्याशी तेरा मीटर खालून जाईल, ज्याच्या अप आणि डाऊन दोन्ही मार्गांकरिता दोन वेगवेगळे समांतर बोगदे बांधण्यात आलेत. पॉवर आउटेज किंवा इतर आपत्कालीन परिस्थितीत दृश्यमानता आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी पाण्याखालील बोगदा आपत्कालीन प्रकाशासह सुसज्ज करण्यात आलाय. या बोगद्यामध्ये अग्निशामक यंत्रणा आहेत, ज्यामध्ये फायर अलार्म, स्प्रिंकलर्स आणि इतर यंत्रणांचा समावेश आहे. आग लागल्यास आग त्वरित नियंत्रणात आणण्यासाठी आणि विझवण्यासाठी या यंत्रणांचा वापर केला जातो. या मार्गावरून प्रवास करण्यासाठी शहरातील नागरिकांकडून फार उत्सुकता पाहायला मिळाली. तिकीट काउंटर सुरू होण्यापूर्वी आदल्या रात्रीपासूनच मोठमोठ्या रांगा इथे लावल्या गेल्या होत्या. पाण्याखालील मेट्रो मार्गाचा पहिला प्रवासी होण्यासाठी काही जण तर तिकीट खिडकीजवळच झोपलेले पाहायला मिळाले, पण मेट्रो कार्ड असलेल्या प्रवाशांमुळे अनेकांचे ते स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. या मार्गाच्या सुरुवातीच्या फेरीत प्रवाशांनी या आगळ्या वेगळ्या मेट्रो मार्गाचा आनंद लुटला. प्रवाशांची फोटो आणि व्हिडिओ घेण्यासाठी चढाओढ सुरू होती. या मार्गावर पहिल्या दिवशी सत्तर हजार प्रवाशांनी प्रवास केला, ज्यावेळी प्रवाशांनी या मेट्रोमध्ये घोषणा देत आनंदही साजरा केला. काही मीडिया रिपोर्टनुसार गाडी नदीच्या खालच्या भागात पोहोचताच त्यातील प्रवाशांच्या आनंदाला पारावार उरला नाही. प्रवाशांच्या एका वर्गाने ही मोदींची गॅरंटी अशा घोषणा दिल्या, तर काही लोक हर हर महादेव, जय गंगा मैया अशा घोषणा देत होते. अशीच पुण्याच्या मुळा नदीखालूनही पुणे मेट्रो धावणार आहे, ज्याची चाचणीही काही दिवसांपूर्वी घेण्यात आली आहे, पण हा मार्ग अद्याप प्रवाशांसाठी खुला करण्यात आलेला नाही. पुणे मेट्रोच्या पहिल्या टप्प्यातील अठ्ठ्याण्णव टक्के काम पूर्ण झाले. उर्वरित तीन टक्के कामात ही पाण्याखालून जाणारी मेट्रो आहे. ती सुरू झाल्यानंतर देशात दोन अंडरवॉटर मेट्रो असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.